Cook and Read with Janhavi या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी दाखवणार आहे कोफ्ता करीची रेसिपी आणि हे जे कोफ्ते आहे हे दुधी भोपळ्यापासून तयार करणार आहे. दुधी भोपळा म्हटला की लोकांना तो खावासा वाटत नाही, परंतु अशा प्रकारे त्याचे कोफ्ते केले तर सगळे ते आवडीने खातात. त्यासाठी आपण एक दुधी भोपळा घेतलेला आहे जो तो तीनशे ग्राम दुधी भोपळा आहे आणि त्यानंतर त्याला छान किसून घेतलेला आहे. त्यातलं जे पाणी होतं ते सगळं काढून घ्यायचं आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, हळद, धने जिरे पूड, मीठ, हिंग, त्याचबरोबर थोडा चिरलेला कांदा आणि शेवटी डाळीचं पीठ घातलं आणि मग ते सगळं मिक्स करून आपण ते डीप फ्राय करून घेणार आहोत, त्याचे कोफ्ते तयार करून. त्याऐवजी तुम्ही अप्पे पात्रामध्ये सुद्धा हे शॅलो फ्राय करू शकता, परंतु डीप फ्राय केल्याने त्याची जी चव आहे ती जास्त छान लागते. तर हे असं डाळीचं पीठ मला इथे जवळजवळ चार चमचे लागलं, त्याला मी छान मिक्स करून ते छान तळून घेतले कोफ्ते आणि मग आपण केली वाटणाची तयारी. आता वाटणामध्ये आपण एक कांदा, एक टोमॅटो, एक मिरची, त्याचबरोबर थोड्या लसूण पाकळ्या आणि काजू वापरणार आहोत. काजू हे आपल्याला जास्त वापरायचे नाही, चार ते पाच काजूसुद्धा या ग्रेव्हीमध्ये छान लागतात, तेवढेच पुरेसे असतात. ते ऑप्शनल आहेत, परंतु ते घातले तर ग्रेव्हीला जास्त छान चव येते. त्यासाठी आपण ज्याप्रमाणे मी सांगितलं, एक कांदा, एक टोमॅटो, मिरची, थोडे काजू, थोड्या लसूण पाकळ्या हे सगळं तयार करून घेतलं आणि मग ते ग्राइंड करून घेतलं. आणि ग्राइंड केल्यानंतर आपण आता जेव्हा ते वाटण तेलामध्ये टाकणार आहोत, त्याच त्याची ग्रेव्ही तयार करणार आहोत, त्यासाठी आपण खडे मसाल्यांमध्ये जिरं, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, थोडेसे मिरे आणि हे वाटण असं घालून याला छान परतून घेणार आहोत. त्यातलं सगळं पाणी निघेपर्यंत आणि सगळे मसाले घालून घेणार आहोत, जसं की हळद, तिखट, धने जिरे पूड, आमचूर पावडर आणि किचन किंग मसाला. किचन किंग मसाला घातल्यामुळे या ज्या भाजीला आहे त्याची चव खूपच वाढते. तर त्यानंतर याला छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हवं त्याप्रमाणे आपण गरम पाणी घालून घ्यायचं. गरम पाण्याचा उपयोग केल्याने भाजीची जी चव आहे ती जास्त वाढते. त्यानंतर सगळ्यात लास्टमध्ये आपण घालायचं मीठ, कारण कारण मिठाचं प्रमाण त्याप्रमाणे आपल्याला ठरवता येतं. एक उकळी आली की आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आणि कोफ्ते घालून घेणार. कोफ्ते घातल्यानंतर परत त्याला छान एक उकळी येऊ द्यायची आणि थोडीशी कसुरी मेथी घालायची. आता ही कसुरी मेथी घातल्यामुळे सुद्धा या भाजीची चव खूप वाढते. त्यानंतर आपण त्याला एक ती दोन ते तीन मिनिट झाकून वाफ देऊन घेणार आणि आपली स्वादिष्ट कोफ्ता करी तयार होते. आता ही जी अशी कोफ्ता करी आहे ही भाताबरोबर, जिरा राईसबरोबर किंवा तंदुरी रोटीबरोबर अप्रतिम लागते.